मला पैसे दे की पाचशे रुपये.
<laughs> कसलं?
काय लोड देऊन उचलायचं?
हा,
सगळ्यांनी एक एक घेऊन गेलेत पैसे.
काय घेऊन गेलेत? कोण पैसे नेलं?
सरजू काका, यादव काका, संदीप काका.
कशाच घेतलं पैसे?
संदीप काकाला आठशे रुपये दिले असं तुम्ही, चारशे दिले असं, चारशे.
नाही. होय, मग उद्या जेवायसाठी दिल्यात त्याला. उद्या चिपळूणला चाललाय तो मटेरियल जोडायला, मग त्याला खायला पैसे द्यायला नको? तुला कसलं पैसे?
मला पण द्या, मी पण जातो, मी पण जातो की.
तू कुठं चाललाय? तू कुठं माल जोडायला चाललाय?
उतरलो की खरं.
गाडी उत गाडी माल आलाय म्हणलं तू उतरायला नको? त्याचा पगार तुला आपण मग मग आमचं एवढी वर्ष गेलं नाही.
आणि माझं कंबरडं गेलं तुझं काय? हिंडतसा की हो इथे तिथं.
तुला आत्ता दिसवलं हेड त्याला. ह्याच्या अगोदर
पप्पांना पैसे मागा, पप्पा म्हणते तर मला नुसतं पैसे मागायचं.
कवा पैसे पप्पांच्याकडे पैसेच घेत नाही मी.
होय,
हा, पैसे पप्पांच्याकडे घेत नाही. आणि मी आत्ता तुला बस बसलेला दिसालोय.
पप्पा सगळं चांगलं. ते ते कवाच आताच जोडायला असं तुम्ही पैसे.
अगोदर मी पप्पांच्याकडे पैसे कधीही मागितलेले नाहीत. कधी तर मला लागलं तर मी घेतोय आणि मी त्यांना परत देतोय. असा व्यवहार आहे आमच्यात. मी मागायचा काय संबंध आहे?
होय, कवा तर म्हणजे काय, किती वर्षानंतर देत होता?
मी महिन्यानं देईन, दोन महिन्यानं देईन, देतोय ना. आमचाच व्यवहार असतोय तो. मी कुठं काय महिन्याला पगार घेतोय काय? आता एवढी वर्ष, आता माझी चोवीस वर्ष, चोवीस पंचवीस वर्ष माझी, मी वयाच्या चौदाव्या वर्षापासून, आता एकोणचाळीस म्हणजे पंचवीस वर्ष, वयाच्या चौदाव्या पंधराव्या वर्षापासून, म्हणजे मी दहावीला असल्यापासून दुकानात आहे कंटिन्यू.
मी महिन्याला पगार घेतोय, पण मला पण काय तर खर्चाला तरी पाहिजे की हो. मी नववी पासून यायलोय.
तू दहा मिनिटं येतोस, तासभर बसतोस आणि जातोस. मी तसं नव्हतो.
मला सगळे तेच म्हणले, तुम्ही तेच करता.
होय, दहावी जशी माझी संपली काय तसं सकाळी सातला कॉलेजला जात होतो, बारा वाजेपर्यंत टवाळगी करत होतो आणि बाराला येऊन दुकानात जे बसत होतो, दीडला परत ट्युशनला जात होतो आणि साडेतीनला परत दुकानात येऊन बसत होतो.
माझं कंटिन्यू चालू आहे इथं. माझं कंटिन्यू चालू आहे इथं.
ते डायरेक्ट आठला सुट्टी करत होतो मी.
माझं कंटिन्यू चालू आहे. मग
कंटिन्यू कुठं आहे तुझं? एक दिवस येतो, दोन दिवस येत नाहीस.
कुठं काय हा, एक दिवस काय सुट्टी काय नाही, आठवड्यात सुट्टी आहे.
हा, कुठला दिवस पाहिजे सांग, त्या दिवशी सुट्टी घे. तू म्हणशील तो दिवस तुला दिला, रविवार सोडून. रविवार गर्दी असते दुकानात. आणि गाडी उतरायचं, अरे रात्री दीड दीड वाजता गोव्याच्या गाड्या भरलोय मी. रात्री दोन दोन वाजता पुण्याच्या गाड्या उतरल्यात मी.
हम्म हम्म.
मी होतो, राहुल दादा होता, अमोल असायचा, रात्री सर्जा असायचा, आम्ही चौघं उतरायचो. कित्येक वेळा उतरलोय आम्हाला. आम्ही का पप्पांना असं म्हटलं नाही रात्री उठून गेलतो मला पैसे द्या. दुकान कोणाचं?
पप्पांचं, पप्पानंतर माझ्याकडं, माझ्यानंतर तुझ्याकडं.
बरं मला तर काय तर खर्चाला जाईन पाहिजे असते, कवा मागतोय पैसे सांगा जरा.
मग तुला काय पाहिजे, तुला काय असं मागणार माझ्याकडं की पप्पा मला अमुक अमुक वस्तू घ्यायची आहे.
तुम्हाला मी पाच रुपये सुद्धा मागितले की नाही, पाच रुपये पन्नास क्वेश्चन बनवत होता तुम्ही.
अरे मग विचारायला नको, एक वडील म्हणून माझं काय कर्तव्य आहे की नाही? तुला पैसे पाहिजेत, बघ तुला पैसे पाहिजेत, कशासाठी पाहिजेत हे विचारायला नको का मी?
अहो खरं हा मग ते एवढंच विचारत असते, कशासाठी पाहिजे, कोणासोबत चाललाय, त्या
हा मग विचारणार नाही कशासाठी पाहिजेत, पिक्चरला चाललोय, कोण कोण चाललाय, हा उदाहरण दिलं रे, कशासाठी चाललाय, पिक्चरला चाललोय, मग कोण कोण चाललाय विचारायला नको, किती वाजता येणार हे विचारायला नको.
पिक्चर.
माझा आता वय चाळीस आहे, मला आत्ता पण पप्पा साडेनऊ वाजले की पप्पांच्या फोनवरनं फोन कोण करतंय किती वाजणार म्हणून.
हा त्यात पप्पा करायला होतात मला.
हा हे का करायला लावत्यात? आपल्या मुलावरती आपलं एक बंधन असायला हवं म्हणून करायचं असतंय, म्हणून करत असत्यात.
हम्म.
आता उद्या तू कुठं जायला लागलास, तू कमवायला लागलास, तू फिरायला लागलास, आम्ही फोन करून काय विचारायचं तुला, कुठं आहेस, काय करायला आहेस, किती वेळ लागेल, जर तू बाहेर गावात आहेस तर कोण कोण आहे हे आम्हाला माहित नको वडील म्हणून. त्यांनी तेच करतात, आम्ही बी तेच करणार. तू अजून कमवत नाहीस त्यामुळे तू रात्री अपरात्री कुठं बाहेर जात नाहीस. जेव्हा तू कमवायला लागशील, तुझं काय ना काहीतरी काम असेल, पार्टीला भेटायला, माल आणायला, माल ठरवायला, माल बघायला, तू कुठं गेलास काय तर करायला तू जाणार. मग तेव्हा आम्ही तुला विचारणार कधी येणार, कोण कोण आहे, कुठल्या पार्टीकडे गेलाय. मग तेव्हा असं असं ते काय तुझ्यावरती आम्ही कुठली मानसिक तुझं हॅरॅसमेंट करलोय काय? हे कर्तव्य असते वडिलांचं. आता आम्हाला फोन करतात, आम्ही वडिलांना कधी म्हटलो नाही कशाला फोन करताय आम्हाला म्हणून.
मी आज म्हण
नाही तू म्हटला नाहीस रे, पण सांगालोय तुला, हे वडिलांचं कर्तव्य आहे. आता आता मी आता तू माझ्या हाताखाली आलास, आज दुकान सांभाळालास म्हणून वडील काय करतात, तुला सांगतात लाव फोन पप्पांना, कुठं आहेत बघ का. आता त्यांना पण कळलं की आता पोरगाला आपण बंधनात लय पण ठेवून उपयोग नाही, सारखं विचारून उपयोग नाही, म्हणून तिने तुला सांगतात की लाव फोन, कुठं विचार, केव्हा येणार आहे, किती वाजता येणार, असं असतंय ते. ह्याच्या पाठीमागे प्रेम आहे, ह्याच्या पाठीमागे आपली काळजी आहे. तसं मी तुला काय आता तुला पैसे पाहिजे, तू का उद्या मग तुला पगारा पद्धतीनं तुला पगार किती पंधराशे रुपये ठरलाय, मग तू पंधराशे रुपये म्हणजे हा मग काय,
ठरलाय ठरलाय ते हेडफोन मागण्यासाठी मी कधी मागवले नाही पैसे, काम करून पैसे घेऊन घेतले.
हम्म ठीक आहे, तुला हेडफोन देतो म्हटले की मी मी नाही म्हटलं का तुला हेडफोन द्यायला.
अहो लोकांची पोरं डायरेक्ट पैसे मागतात हो, पन्नास पन्नास हजाराचं पी एस फाय घेतात. मी काम करून तीन हजार रुपये घेतले.
आपल्याला त्या गोष्टीची गरज आहे का? मग लोकांच्या मुलात आणि तुझ्यात काय फरक आहे का नाही?
पण मी काहीतरी मागू शकतो का नाही?
आपल्याला संस्कार महत्वाचे आहेत. ऐक, पैसे महत्वाचे आहेत का संस्कार महत्वाचे? काय महत्वाचं सांग, काय महत्वाचं, पैसे काय संस्कार?
संस्था
पैसे आता आम्ही गोवा वडिलांना म्हणतो का द्या एक लाख रुपये द्या, एक दोन लाख रुपये द्या, असं नाही हो.
मी काय सांगणार, पप्पा मला एक लाख रुपयाची गरज आहे, मला तुम्ही द्या, मी तुम्हाला एक थोड्या थोड्या दिवसात देतो. मग पप्पा विचारतात कशाला पाहिजे, काय पाहिजे. मग दिल्यानंतर त्यांनी काय लगेच मागत नाहीत माझ्याकडं, पण आपलं काम आहे की त्यांना द्यायला पाहिजे. हा, आता माझ्याकडं मी पंधरा दिवस सांगतोय आणि दोन दोन महिने पैसे देत नाही, पण हा पण मी देतो पैसे दोन महिन्यांना नाही देणार, हळूहळू देतोय पैसे.
दोन दोन डबल डबल म्हणा, डबल चार चार
आता पप्पांचे चोपन्न हजार आहेत माझ्याकडं, मी मित्राला दिल्यात पाहिजे आहेत म्हणून, मित्र मला देतो म्हटला.
हळूहळू एक एक रुपये. हा, ते सकाळी ते आलते ते होय.
हा हा सकाळी आलता ते दुकानात, त्याला आज विचारलो, ते म्हटलं एक दोन दिवसात माझं काम होतंय, मी देतो. आता ते आले की दोन चार दिवसांना पप्पांना द्यायचं आपण. हे व्यवहार झाला. आणि ह्याच्यामुळे काय होत्या, आपल्याला पैसे खर्च करताना परत द्यायचे आहेत मला हे पैसे, हे कळतंय. म्हणून ते एक सवय आहे बाळ, कळलं काय?
हम्म.
तू काम काम तुझं दुकानात तुला काम. मी लोकांच्या घरात रात्री बारा बारा वाजता रिपेरी सुद्धा केल्या, म्हणजे मटेरियल जोडून रिपेरी बिपेरी करून मी घरला बारा बारा एक एकला पण आलोय. ज्या वयात ज्या गोष्टी करायच्या त्या सगळ्या गोष्टी मी केल्यात माझा धंदा वाढवायसाठी. आज फक्त काय झालंय की आज फिटिंगसाठी मी कस्टमरच्या घरला जाऊ शकत नाही. जाऊ शकत नाही म्हणजे काय, ते एक सेलिब्रिटीचं रूप आले आता, त्यामुळे जाऊ शकत नाही, एवढंच झालंय. पण काम करायची इच्छा आज पण मला पण, मला तर आवडतंय फिरायला जायला. मी फिरायला मिळते म्हणून मी फिटिंग काम शिकलो होतो दुकानातलं.
हम्म.
का त्या निमित्तानं निवांत टेम्पोतनं जायचं, टेम्पो चालवायचं. त्यावेळी मी सगळ्या गोष्टी केल्या रे बाळा. पैसे मारून यावं तुला देतो सर, तुझा हेडफोन तुला पाहिजे ते हेडफोन तुला मिळेल, पण तुला उद्या कळणार का नाही त्या हेडफोनची किंमत?
हम्म.
दीड महिने मला माझ्या बाबांना दुकानात राबवून घेतला आहे, तेव्हा हे हेडफोन मला मिळाला आहे. ही किंमत आहे की नाही त्या वस्तूची सांग?
<laughs> होय, ते आहे.
दीड महिना तुझी मेहनत आहे की नाही त्याच्या पाठीमागं, आहे का नाही सांग?
हम्म.
उद्या घरात कुठेही वस्तू पडलेली असली काय असली, तू काय म्हणणार, ए बाबा दीड महिना घासलो या हेडफोनसाठी, असं कोण टाकलंय, इथं कोण टाकलंय, इथं कोण ठेवलं, असं काय ठेवलं, विचारणार ना तू.
हात लावून देणार.
हा अगदी बरोबर. ही किंमत कळली पाहिजे म्हणून या सगळ्या गोष्टी आल्या. कळलं काय?
हम्म.
कसा आहे मुद्दा, कसा आहे?
बरोबर.
छान. तुला पटला का नाही?
हम्म.
आता गाडी लावल्यानंतर पुढची जागेचं अंतर मेजायचं आहे आपल्याला ठरल्याप्रमाणे. हा आता गाडी ही मी लावलो. हा आता डंगा डंगा ग डंगा. हा आता किती अंतर जागा शिल्लक आहे बोल?
एक दोन दोन
दोन फूट. मी सांगतोय मी सांगतोय दीड फूट जागा पुढे शिल्लक आहे.
दोन दोन दोन.
चल चालू ठेव आणि माप बघ पुढं.
एक फूट आहे.
तुमचं नाही, माझं नाही.
जवळ कोण?
झालं की मग बरोबर की.
जवळ मी. लाईट चालूच आहे गाडीतला. लाईट बंद कर. तर कसं वाटला विचार तुम्ही मला सांगा.